नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे चौथा दिवस कलरचं. आज फायनली ते लोक बोलले तुम्हाला हॉल कंप्लीट करून देणार. तर ठीक आहे, आम्ही तर काय आज हॉल देणार आणि मग उद्या टॅरेसचं करणार. आणि ते या दोघींचा आवाज एवढा येतोय ना, लय मस्ती करतात. झालं.
तुझी गेली, तुझी गेली.
योगिनी, दीदीला हात उचलते तू दीदीवर? हा काय ग? योगिनीने नेत्राला नाही, योगिनीने नेत्राला मारलं, नेत्रा पण योगिनीला तेवढंच मारते. आणि मग त्याच्यानंतर काय होतं, योगिनी नाही रडत, नेत्रा रडते. ही काल खाली झालेली होती, तर ह्याच्यात मी कोकमं ठेवलेले होते. हे गावचे कोकमं आम्ही गेल्या वर्षी गेलेलो ना तेव्हा आणलेले होते. तर नेत्राला सांगते जरा भर. नेत्राचे हात बघा, दाखव नेत्रा हात, नेत्राचे हात बघा. आणि अजून थोडं हे कर, पेस्ट करते. आता टाक. केवढे अजून दाखव, थांब मी उचलते थैली. मावेल काय? किती सुंदर वाटतात. आणि ही बघा, तिला राहवत नाही ती एका हातात खूप. तिसरा खाल्ला? नको उचलू तो खाली पडलेला. थांब मी येते, भरणी हलवते.
अख्खा खाऊन टाकू.
आता हे उन्हात तर जास्ती त्याचा फायदा म्हणजे काय ते लतांबरी ना, काय बोलतात ग? कुचकी माझी मुलगी. आज मदर डे आहे, मम्मीला गिफ्ट बिफ्ट द्यायचं.
मर्डर डे, मर्डर मर्डर करणारी, मर्डर.
तू काय मला गिफ्ट देणार आहे?
पिक्चर बघायला नाही.
कुठला?
नवरा माझा नवसाचा.
2005चा.
नेते ना.
तूच बघ तो 2005चा. तू बाबा.
एवढा नवसाचा नवरा माझा भेटलाय पप्पा माझा नवसाचा, तरी बघायचंय ना पिक्चर तो.
झालं आहे काय?
आहे.
मग हे कर अजून फ्रेश टाक.
हे खाली खाली पडलेले खावं, ह्याच्यातले नको खाऊ मूर्ख.
खाली पडलेलं का?
एक वर्षानंतर बरणीत भरले कोकम, पुरा एक वर्ष. चला आता आपण ना रेडी.
आज मर्डर डे स्पेशल म्हणून दीदीनी कोणाचा तरी मर्डर केलाय.
आम्ही एक गेम खेळतोय आणि हे आहे कोकम, त्यात आम्ही भरणीत भरले आणि ते कोकम ना आम्ही असं तोंडात घालायचं, कोणी तोडूसर चव घेऊन द्यायचं. पुरा तोंडात टाकायचा, तो तोंडात टाकून खायेल तो जिंकला. डन. 1, 2.
अरे टाइमपास नको करू.
3.
संपला.
आता बघ, नेत्रा जिंकली आहे. नेत्राचं कोकम संपला, कोकम संपला. तुझा संपला? माझा पण नाही संपला. नेत्रा जिंकली. आजची विनर नेत्रा
संपला.
शिरोडकर.
या खुशीत मी आज मर्डर डे.
सेकंड विनर आहे योगिनी. थर्ड विनर आहे
थर्ड विनर हाय मम्मी.
चला, चाकण कुठे आहे त्याचा? आता बघूया हे कोकम कधी संपतात आहे. यावेळी गावी जाऊ काय नाही काय आयडिया नाही, पण आमच्याकडे हाय कोकम बघा.
कलर पण केला ना, जातो कलर. आपण इकडे पण कोकम आहे.
जातात नाटकी, नाटकीला पाहिजे तुझी.
फोन आपट पप्पा, फोन आपट, मी तुझ्या सोबत आहे.
तो येतोय आता माणूस.
ए, चल.
हे असं आलं ना घरी ते बघ असे असतं.
माझं काम आणलंय ना ते मार्केट बनवतो.
हा, आता छोटा झाला चेहरा.
दाखव फोटो मध्ये कसं आहे.
आणि माझी पण ड्रॉइंग खराब होते.
बरोबर आहे नेत्रा.
ए, हे छोटा वाटतं बघ.
काय छोटा? आणि आणले आहे आम्ही. चल, यांच्यासाठी मला चाय बनवायची.
पहिला.
बनवते ना, मला वाटतं बनवायला म्हणून. तर संध्याकाळचे वाजले 7 आणि ते लोक गेले, म्हणजे त्यांना चाय बी दिली तशी आणि ते लोक गेले. आणि मग मिस्टर आलेले होते. नेत्रा थोडी टॅरेसवर जाऊन आली आणि मग त्याच्यानंतर थोडं काम होतं ते आवरून घेतली. मस्ती मजाक भरपूर झाली. तर आता कामाची सुरुवात करतोय. सर्वात पहिला आम्ही तुम्हाला कलर मारलेला तर दिसतच असतील. हा बघा किती हा कलर आहे ना, हा माझा चॉईस आहे. मागचा कलर आणि नेत्राचा, माझा आणि मिस्टरांचा चॉईस आहे. मेन गोष्ट रूमवाल्यांनी जबाबदारी आम्हाला दिली आहे की तुम्ही कलर चॉईस करा तुमच्या मनाने, तुम्हाला तसं जमतं तसं. पण मी बोलली चला वेगळंच काहीतरी करूया. तसं हे नालासोपाऱ्याला मी होती ना माझ्या रूममध्ये, तर हा कलर होता आणि किचनमध्ये मारलेला ना हा दिसतोय ना पर्पल कलरचा, तो एक कलर होता. तर मी बोलली चला, आणि हा कलर मला खूप आवडतो भिंतीला, बघा खूप मागे पण छान वाटतो. आणि हा पण ठीक आहे, पण एवढा ठीक नाही, एवढा ठीक नाही. हे बघ नेत्रा कसं वाटतं. आणि नेत्रांना लय म्हणजे कुठला ग तू बोलत होती?
माझा छान वाटला असता तो कलर.
म्हणजे खूप कुठला बोललेली?
डार्क.
हा लाईट कलर आहे ना,
याच्याहून चांगला होता, डार्क रिच कलर होता.
हा असा नेत्राचा चॉईस होता. पण आम्ही काय म्हणालो की तो लेस दिसेल, उठून दिसेल, तसं हा कसं उठून दिसतो तसं. तर चला आज फायनली हॉलचा झाला आहे कलर मारून. आणि पसारा बघा आता ही कमी काढलं, सोप्यावर तेवढं सामान होतं तेवढं काढलं. हे सर्व आता लागणारेच ठेवलं आहे. आणि हे एवढं इथे सामान दिसतोय तो म्हणजे असं सीडीवरच ठेवते मी, तिथे ठेवणार आहे ह्याच्यावर. तर चला आता सर्व कामं झाले आणि रात्रीचे वाजले 9:30 आणि मिस्टर आले आणि ते म्हणाले चल करून तुला बाहेर नेतो, जरा बरं वाटेल करून. तर मी बोलली चला आज संडे पण आहे आणि जाऊया खाली बघतो. ओ बोलाव की नाही मिस्टर, मग मी खोट्यात पडते ना. आ?
माझ्याकडे, माझ्याकडे, माझ्याकडे.
तर चला आता 9:30 वाजले, बघूया कुठे नेतात आहे ते. म्हणजे पार्कात गेलेले, शिवाजी पार्कात त्यांचं काम होतं तर तिथे गेलेले होते. तिथे कुठला तरी उत्सव लागलाय तेच बघायला म्हणून मी जाते. जेवण काढून ठेवलंय फ्रीजमधला, आल्यावर फक्त गरम करायचंय.
आज लास्ट दिवस.
लास्ट आहे. आता आपल्याला भेटेल की माहित नाही बघा.
10 तारखेला होईल.
पप्पा आता सांगतोय आपल्याला.
So good evening everyone, this is Siddharth along with Joyce on the hands on. सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई, तरी देवा सरनायो भोग कशा पायी हराबाळी वाट.
ए चल नेत्रा इथे. हात ना.
एक काहीतरी कर. काला खट्टा कमी टाकला.
ऑरेंज वाला घ्यायचा ना बाबू.
मिक्स आहे.
ओ तर आलो आहे मी शिवाजी पार्कात आणि बघा मस्त वाटतं ना, दिवसभर काम केले आणि या लोक गोळा खातात ते.
अगं गोला इथे.
इथे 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 गोळा आहे.
इन करून.
खेळण्याचं आहे. हे बघा, हे असं खेळण्याचं आहे. इथे आम्ही योगिनीला आता पाठवत पण नाही खेळायला, कारण योगिनी आमची मोठी झाली आहे. इथे असे स्टॉल लावले, बसण्यासाठी पण आहे. नेत्रा मॅडम आमची बसली आहे इथे.
या थंडगार कैरी पण खरवस गुळाचा.
कसं आहे हो? आलू आलू कसं आहे? एक फोटो काढ का माझा. छान आहे.
काय?
हे काय हो?
खरवस आहे हा, साखरेला गुळातला.
हा गुलाचा आहे आणि हा साखरेचा. कसा लागतो गोड? कैरी पन्ना नंतर आम्ही खाणार आहे चना मसाला. हे पण तिखट झणझणीत. हे पण नेत्राने सांगितलं, बघूया तिखट खाते काय. चल चना मसाला. हा बाई, त्यांनी दोन दोन दिले. तिखट बनवले नेत्रा.
अति सुंदर लागते हा.
चलो खाओ अभी चना मसाला.
पार्टिसिपंट जे लागले यांच्या माध्यमातूनच टाळ्या जोरदार कोर टीम तुमच्या एकटीच येणार नाही.
So much. धन्यवाद. पुन्हा एकदा विक्रांत दासेकर.
मिशनच आहे, तिथे पण स्टॉल नंबर.
नाही, मी इथे आलेली, आंबा उत्सव बघायला आलेली. बघा, ह्या ताई मला भेटल्या, त्यांच्या रील बघते, व्हिडिओ पण बघते, खूप छान असतात आणि मला खूप आवडतं.
तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि आम्ही थोडं लेट आलो, पण इथे ना सर्व यूट्यूबवाले आले. तर चला मग, आत्ता मी आले घरी आणि वाजले 10:30. आता आम्ही जेवण गरम करू आणि जेवू. मेन गोष्ट, माझे मिस्टर ना तिथे कामाला गेलेले होते शिवाजी पार्कामध्ये, तर तिथे ते वरती वायरीचं काम करत होते आणि तिथनं खिडकीतनं ना ते आंबा उत्सव बघितलं आणि त्याच्यानंतर घरी आले आणि मला बोलले, तिथे असं उत्सव लागला आहे, तुला बघायचं आहे तर चल करून. तर मी बोलली, बघ, माझे काम होईल ना तर मी जाईल. मग ते म्हणा, मी त्यांना बोलली की किती वाजेपर्यंत आहे ते? ते म्हणाले असेल 10, 10:30 वाजेपर्यंत. मी ठीक आहे. मग मी कामं पटापट केले आणि मी म्हणले, चला, दिवसभर तर घरातच होतो. आता 4-5 दिवस झाले मी घरातच आहे. मेन गोष्ट कलरचंच काम आहे म्हणून. तर मी आज संडे पण आहे, पोरं पण घरात असतात, तर आज जरा जाऊया. संध्याकाळचं जेवण तर झालेलाच होता दुपारचा. म्हणजे चला, आणि मी गेली. मेन गोष्ट, पुऱ्या लाईनीला आंब्याचे स्टॉल लावलेले होते, म्हणजे अलग अलग रत्नागिरी, देवगड, कुठले कुठले आंब्याचे होते नाव मला माहीत नाही. तर आंब्याचं का मी एका स्टॉलमध्ये ना अंकिता ताई बसलेल्या होत्या, तर नेत्राने मला दाखवलं. त्यानंतर मी त्या ताईला आवाज दिला आणि ताई पटकन उठली आणि लगेच तिला समजलं की फोटो काढणार करू, म्हणून ती येऊन उभी पण राहिली आणि मी ताईशी दोन शब्द पण बोलली, पण मी ते बोलायला विसरली ताईला की ताई प्लीज तू दोन शब्द मालवणीमध्ये बोल. मला पण आवडते, कारण आम्ही पण मालवणीच आहे, एवढंच की मला थोडं मालवणी बोलता येत नाही. तर छान छान दिसतात ताई, मला आवडल्या त्या आणि त्या बोलतात पण भारी. त्यांचा चॅनल पण आहे आणि त्यांना इंस्टाग्रामवर मी फॉलो पण करते. तर चला, आता जेवण गरम करूया आणि जेवूया. थोडं इथे ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडला असेल तर नक्की कमेंट करा.